दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज पौष पौर्णिमा. आजचा दिवस म्हणजे माता अनुसयेच्या साधनेचा प्रसाद म्हणून ब्रह्मा, विष्णू आणि भगवान शंकर यांनी आपला अंश श्री गुरुदेव दत्त महाराज यांचा जन्म झाला. आज सर्वत्र मोठ्या आनंदात आणि भक्तिमय वातावरणात दत्त जयंती साजरी करण्यात आली. नाशिक आर.टी.ओ. ऑफिसजवळ असलेल्या गजवक्र नगर परिसरात म्हसोबा मंडळाकडून दत्त जयंती दीपक चोथे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात अभिषेक, पूजा, भगवान शंकर यांच्या पिंडीची स्थापना दत्त मंदिरात करत महाप्रसाद वाटप करत दत्त जयंती साजरी करण्यात आली. समाजकार्यात आणि धार्मिक कार्यक्रमामध्येही दीपक चोथे नेहमी अग्रेसर असतात. स्वतः सर्व कार्यक्रम व्यवस्थित होईल, भाविक आणि नागरिकांना उत्सवाचा आनंद घेता येईल यासाठी सर्व व्यवस्था करून दत्त जयंती सोहळा दीपक चोथे यांनी आज भक्तिमय वातावरणात दत्त मंदिरात गुरुदेव दत्त महाराज यांचा पादुका, ब्राह्मण वृंद यांच्या मंत्रोच्चारात अभिषेक, पद्यपूजा आणि भगवान महादेवाच्या पिंडीची येथे स्थापना करण्यात आली. धार्मिक आणि सामाजिक कार्याची दीपक चोथे यांना लहानपणापासूनच आवड आजही कायम जपली आहे. याबरोबरच दीपक चोथे यांनी आपली हिंदू संस्कृतीची परंपरा कायम जपली आहे. याबाबत अधिक माहिती NASHIK LOKSHAHI NEWS वृत्तवाहिनीशी बोलताना सामाजिक कार्यकर्ते महेश शेळके यांनी दिली.
आज गजवक्र नगर परिसरात जय म्हसोबा ग्रुप व दीपक भाऊ चोथे यांच्या मार्गदर्शनाखाली दत्त जयंतीच्या निमित्ताने श्री दत्तगुरूंच्या मंदिराची व महादेवाच्या पिंडेची स्थापना या ठिकाणी गजवक्र नगर परिसरात झालेली आहे. तरी परिसरातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा हे बोलून सर्व परिसरातील नागरिकांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा.
म्हसोबा मित्र मंडळातर्फे दत्त जयंतीनिमित्त महाप्रसाद ठेवला होता दीपक भाऊ चोथेंनी आणि तसेच भोलेनाथांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली व सगळ्या भाविकांनी प्रसादाचा आनंद घेतला. आयोजक म्हसोबा मित्र मंडळ संस्थापक अध्यक्ष दीपक भाऊ चोथे व संपूर्ण आर.टी.ओ. परिसर मित्र मंडळातर्फे सगळ्या भाविकांना गुरुदेव दत्त जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
दीपक भाऊ चोथे यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे दत्त जयंती साजरी होत आहे. यांचे नेहमीच काही ना काही पुढाकार असतो, नेहमीच सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. तसेच इथे आज भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे दत्त जयंती निमित्त, त्याच्यामुळे सर्वांनी आज इथे गर्दी केलेली आहे आणि प्रसाद वाटप चालू आहे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.